नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी चार वाजता सुरुवात करते. सकाळचे कामं आवरून निवरून मस्त आराम झाला माझा आला. आता उठली मी, फ्रेश झाली, चहा ठेवू म्हटलं, त्याच्या आधी म्हटलं ब्लॉगला सुरुवात करावी. आणि मला बनवायचा आहे मोरंबा. गुडिया राणी दाखवते इकडे कैरी आणि धुवून चुवून मी ठेवलेले आहे, मस्त वाळत पण म्हणजे सुकल्या त्या. तीन किलो कैरींचा मोरंबा बनवणार आहे.
नाही ग मम्मा, हे बघ, तीन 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 तीन.
हां, मग एवढं तेवढं काय. हां, तर मी ह्या तीन कै तीन किलोचा मोरंबा बनवून घेते. आता पहिले ठेवते मी चहा. चहाशिवाय मला अजिबात उमजणार नाही. चला मी पूर्ण तयारी करून घेते. मला काहीच झालेलं नाही आहे, फक्त मला आहे ना थकवा जाणवतो. कामं जर जास्त केले मी तर मला खूप थकवा जाणवतो, त्याच्यामुळे मला आरामची गरज राहते. आणि आता मी पहिले चहा ठेवते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आज मी भांडे कुंडे पहिले सर्व आवरून घेतलं. म्हटलं नको, पहिले भांडे सुकलेले होते ना, भांडे लावून दिले आणि मग तोंड धुवायला गेलेली उठल्या उठल्या. आणि चहाशिवाय ना अजिबात मला होऊन जातच नाही, त्याच्यामुळे मी पहिले चहाच ठेवते. तू घेणार आहे का? कैऱ्या बघितल्या ना, खूप पिकलेल्या अशा कैऱ्या आहे. हे बघा,
दाखव मला तू.
नाही तू नाही दिसत, तू नाही. हे बघ.
तू बोल ना आता.
आणि बघू आता कसा होतो तर पिकलेल्या कैरींचा पण छान होतो, पण कच्च्या कैऱ्या राहिल्या ना तर त्याचा खूप छान असा कलर पण येतो.
वरती येतो.
आणि बघू आता करून तर बघते मी, काहीतरी ट्राय करायचं नवीन. तर हे बघा, मला म्हणजे खूप कडक आहे हा ते, असं वाटतंय पिकलेल्या नाही असं, आणि आतून आहे ना पिवळ्या दिसत आहेत. तर मी त्यांचे सालटे काढून घेते मुलांना, मुलं किसून देतील. तर हे बघा असे छिलके काढून घेते मी. चला रे खाली, अरे मुलांनो. आणि शेजारच्या ताईंच्या मुलाला पण बोलवलेलं आहे मी, त्याला म्हटलं करू लाग आता. दोघी तिघी जणी मिळून मस्त किसून देतील ते गप्पा मारता मारता. आणि सध्या मुलांना सुट्ट्या आहे ना, टाइमपास बी होतो. बस एवढ्याच कैरींचा करतो. ही एक कैरी तर मी किसून घेते आता.
तर मुलांनी कैऱ्या किसून दिलेल्या आहे. हे बघा इथं दोघी पोरांनी मस्त किसलेले आहे, एकदम भारी. आणि झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलेले आहे, कारण की ना त्यांनी कैऱ्या किसल्या ना तिथं पूर्ण घाण झालेली होती. मग मी पहिले झाडू पोचा वगैरे सर्व करून घेतलेलं आहे. आणि घाम बघा किती घाम येतोय, अक्षरशः फॅन चालू आहे तरी सुद्धा असं वाटतंय बेडरूममधून उठूनच उठावंच नाही, इतकं गरम होतंय. तर हे मी काढून घेते. किसनी तुटून गेली माझी, डागच निघून गेले ना. आणि किती वर्ष झाले असतील माहिती आहे का हिला, अठरा वर्ष झाले हिला जेव्हा माझं लग्न झालं होतं. दोन वर्षांनी मी सोबत गेली होती तेव्हा घेतलेली ही, पंजाबला घेतलेली आहे मी.
हा.
कटोरं काढ ना खालचं,
पद्धत.
खालचं पातेलं हे हां काढ काढते. हां बाजूला हो ना,
सॉरी. काय करते?
रस काढून घेते मी त्याचा
म्हणजे काय करणार का रस्ता?
रस.
Cook is not there.
तर हे बघा, हे पाणी फेकायचं नाही आहे आपल्याला. याला काय करू आपण, साखर टाकून आटवून घेऊ आणि मस्त आम पापड बनवायचा. आणि थोडंसं जर राहिलं तर मग आपण सरबत सारखं करून पिऊ शकतो. तर मग मी याच्यात ना साखर टाकून कढाईमध्येच आटवून घेणार आहे मी त्याला. आणि एका साईडला मी छोटा तवा घेतलाय. तर मी बघा चम्मचभर तूप घेते.
कोणी जिरं टाकतं, काही विलायची पूड वगैरे टाकतं, पण ते उपवासाला चालत नाही आणि आपण ही मग खाणार नाही, उपवासासाठी आपण बनवतोय, त्याच्यासाठी सिंपल असा मोरंबा बनवते मी. आणि आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपलं कैरीचं किस केलेलं, सर्वच टाकून घेऊ. फॅन बंद करते मी. आणि एका साईडला हे पाणी आहे आपलं आलं, ते पाणी टाकून घेते मी. आणि इकडे हलवायची काही गरज नाही आपल्याला. त्याच्यात टाकते मी साखर, आणि साखर आपल्या हिशोबाने टाकायची आहे. कैऱ्या खूप गोड आहे त्याच्यामुळे मी साखर कमीच टाकणार आहे. टाकून नवीन ट्राय, म्हणजे खट्टी मिठी फ्लेवर येईल. तर हे बघा, माप घेतले मी, पावशेरचं माप म्हणता आमच्याकडे याला. तर मी टाकून देते साखर, दोन पावशेर झाले. आणि नंतर मी थोडा हाफ घेतलेला.
कैरी गोड आहे त्याच्यामुळे मी कमी साखर घेते, नाहीतर मग आपल्याला जेवढी एक किलो जर कैरी राहिली तर मग एक किलो साखर घ्यावी लागते. बघू, गोड नाही झालं तर मग परत आपल्याला साखर टाकता येईल, पण जास्त गोड पण नको आपल्याला, व्यवस्थित माप पाहिजे. आणि बघा कलर लगेच साखर टाकताच खेपे पूर्ण जास्त डार्क येलो कलर होऊन गेलेला आहे. डब्याचं झाकण माझ्याकडे ना अशी खोल प्लेट नाही आहे, तर त्याच्यामुळे मी डब्याचं झाकण घेते आणि इथे लावून देते मी तूप. हात चांगले माझेवाले. आणि गॅस बंद करते आणि आपला आमपापडचं सारण टाकून देते. तर हे बघा लटकून गेलं असणार ना थोडंसं. तर मोरंबा झालेला आहे, चपात्या करून झालेल्या आहे. माझ्या भाऊचा टिफिन द्यायचा आहे मला, तर निशा चपात्या घेऊन जातो तो, तर मग त्याच्या चपात्या करून ठेवलेल्या आहे मी आता. आणि जेव्हा फोन येईन तेव्हा मी त्याला चपात्या द्यायला जाणार. तर मोरंबा कसा झाला आपल्याला मी तुम्हाला दाखवते. मोरंबाचा पूर्ण कलर चेंज झाला आहे आणि इतका भारी झाला आहे ना, नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान झाला आहे. आणि कमी गॅसवरतीच मी शिजवलेला आहे. मस्त थोडं झाकण ठेवून मस्त वाफून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. आणि माहिती का तुम्हाला, जिरं वगैरे जर टाकून जर खायचा राहिला ना तर मग आपण जेव्हा आपण खातो ना तेव्हा आपण थोडासा काढून घ्यायचा आणि त्याच्यात जिरं वगैरे, जिरं गावरानी तूपचा तडका मारायचा आणि हा मोरंबा गरम करून खायचा, खूप छान लागतो, तसा पण छान लागतो. मी कधी कधी खायचं मन झालं ना माझं तर मग मी तसंच करते, जिरं टाकते तूपमध्येच, तुपात जिरं टाकून घेते आणि मस्त आपला मोरंबा टाकायचा, गरम करायचा हलवा आणि मग खायचा. तर दूध गरम झालं आहे, किचन आवरून झालं आहे माझंवालं. आणि आता मला बनवायचं आहे बेसन. हे बघा इथे चपात्या करून झालेल्या आहे. तर आता मला बनवायचं आहे बेसन. घेते मी पटकन त्याचा फोनची गाडी. आणि माझ्याकडे आल्या त्या माझी मैत्रीण आणि तिची मुलगी, त्या बसल्या किती वेळ आणि आताच गेल्या त्या बाहेर. आणि बाहेरचं वातावरण इतकं भारी झालेलं आहे ना, हवा सुटलेली आहे. असं वाटतंय पाच दहा मिनटं बाहेर बसावं, पण मला वेळ नाही आहे. तर मला बनवायचं आहे बेसन. वातावरण इतकं भारी झालेलं आहे ना. साडेआठ वाजता आहे. तर मोरंबा मस्त थंडा झालेला आहे, पण मी उद्याच भरणार आहे बरणीमध्ये. तर माझ्याकडे ना काचेची बरणी नाही आहे, एक काचेची बरणी होती, तिच्यात लोणचं भरलेलं आहे मी. आणि उद्या मी काचेची बरणी आणणार आणि मग तिच्यात मी मोरंबा भरणार आहे. तर आता मी तसंच राहू देते आणि मुलांना देते आता जेवायला. आणि यांना अकरा बारा वाजून जातील, तर मी ते आल्यावरच जेवणार आहे. कलर इतका भारी आलाय ना, हम्म सांगू नाही शकत मी, इतका भारी झालाय ना, खूप मस्त झालाय. आणि मी टेस्ट करून सांगते हा तुम्हाला. पहिले हात धुते मी. आणि किचन वाटा थोडाफार आवरायचा राहिलेला आहे माझा आला. हे बघा थोडेफारच भांडे पडले, लगेच मी आवरून घेणार आहे मुलं जेवायला बसले की. कारण की ना जेव्हापासून मोरंबा बनवला ना चार वाजेपासून मी कंटिन्यू उभी होती. परत झाडू पोचा वगैरे परत करावा लागला, त्याचा टिफिन केला, बेसन बनवलं आणि मुलांना पण आता देते जेवायला. परत मी पायी गेली त्याला टिफिन द्यायला. तर सांगू नाही शकत, खूप भारी झाला आहे, करा नक्की. आणि खूप भारी झाला आहे, नक्की करा, नक्की ट्राय करा, खूप छान झाला. तर आणि कैऱ्या एवढ्या आहे म्हणजे ना खट्ट्या होत्या ना, त्याच्यामुळे एकदम भारी झालेला आहे. ती पण आपण आहे ना कलमी आंब्याच्याच मोरंबा करायचा, कारण की ना मोरंबा खूप छान होतो. आणि आपण जे आपल्या गावठी आंब्यांच्या करतो ना मोरंबा, त्यांचा आंबा म्हणजे पूर्ण खट्टापणा येतो ना, त्याच्यामुळे ना टेस्ट पूर्ण वेगळी अशी खट्ट खट्ट जास्त होते. आणि जी कलमी आंब्यांची केली ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते, नक्की ट्राय करा. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मग, आणि मग मला एडिट करायला खूप हे होतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.